दारूच्या वादातून काकानं पुतण्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना अकोल्यात समोर आली आहे. काका आणि पुतण्या दोघेही दारू पित होते. पुतण्यानं काकाकडे आणखी दारू पिण्याचा आग्रह केला, मात्र काकानं तो मान्य केला नाही. त्यामुळे दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. त्यानंतर रागाच्या भरात काकानं भाच्याच्या डोक्यात दगड घातला, त्यात त्याचा मृत्यू झाला. घरात मृतदेह ठेवून काकानं बाहेरून घराला कुलूप लावलं, मात्र मृतदेहाची दुर्गंधी येऊ लागली.
इकून इकून सर, इकून.
त्यानंतर पोलिसांनी घराचं कुलूप तोडलं असता कुणालचा मृतदेह दिसला. पोलिसांनी तपास केला असता काकानंच पुतण्याची हत्या केल्याचं समोर आलंय.
हा मृतक त्याच्या काकाच्या घरी गेला होता आणि काकाच्या घरी जाऊन तो त्याच्या काकाला म्हणला की आपण आणखी दारू पिऊ. त्याच्या काकाने त्याला सांगितलं की तू आधीच भरपूर दारू पिलेला आहे, तर आपण त्याच्याने करून तो काकाला आग्रह करत असताना तिथे मग ते घरामध्ये दारू पित होते आणि ते पित असताना त्यांच्यामध्ये मग वाद झाला आणि त्या वादाचा परावसा म्हणून त्याच्या काकाने त्याचा डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून केला.
Zee 24 Taas.